नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चोवीस फेब्रुवारी, वार shanivar आणि या दिवशी आलेली आहेत माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमा जी आहे तर ही अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. पौर्णिमेच्या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो. आपल्याला या माघ पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीसोबतच भगवान श्री विष्णू आणि श्रीकृष्णांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. तुम्हाला होईल तेवढं दान हे नक्की गरजू व्यक्तींना करा. त्याचबरोबर तुम्ही ब्राह्मणांना दक्षिणासुद्धा देऊ शकतात आणि तसेच या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून अशी एक वस्तू ही उतरून टाकायची आहेत. यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण आपल्या मुलांसाठी अमावस्या आणि पौर्णिमा त्याचबरोबर चतुर्थी असेल तर काही उपाय हे मुलांसाठी करत असतो. कारण असं म्हणतात की या तिथीवरती मुलांसाठी काही उपाय केले तर मुलांचे दोष दूर होतात, मुलांची किरकिर नष्ट होते, त्याचबरोबर मुलांच्या आयुष्यात काही अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. तर बघा, आपल्याला मुलांसाठी हा उपाय का करायचा आहे? तर मुलं सतत किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं मुलं ऐकत नसेल, त्याचबरोबर मुलांची इच्छापूर्ती होत नसेल, अभ्यासात मुलांचं मन लागत नसेल, केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, नोकरी प्राप्त करण्यासाठी काही अडचण येत असेल, एखादा व्यवसाय असेल त्यामध्ये काही अडचण येत असेल तर मुलांसाठी हे जे उपाय आहेत ना हे आपल्याला उद्या पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत मुलं आणि मुली या सर्वांसाठी आपल्याला हे जे उपाय आहे तर हे करायचे आहे. कारण जर मुलांना नजरदोष लागला, काही नकारात्मकता मुलांमध्ये आली तर मुलांना यासारख्या ज्या अडचणी आहेत तर या यायला सुरुवात होतात. नजरदोष किंवा नकारात्मकता किंवा जी बाहेरची बाधा असते तर ही मुलांना फक्त बाहेरच्या व्यक्तींमुळेच होते असं नाही. कधी कधी आपल्या घरातल्या व्यक्तींमुळे सुद्धा मुलांना जे दोष आहेत ना, नजरदोष, ते लागत असतात. जास्तीत जास्त आईवडिलांची जी नजरदोष असतात ना ते आपल्या मुलांना लागतात आणि हे जे नजरदोष असतात ना हे काढण्यासाठी जी चांगली तिथी असते ती म्हणजे अमावस्या, पौर्णिमा या तिथींवरती आपल्याला काढायची असते. म्हणून आपण हे जे उपाय केले ना मुलांना नक्कीच त्याचा फरक हा दिसून येईल. अगदी लहान मुलं जे आहेत ना, जे शाळेतही जात नाही त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून काही किरकिर करत असेल, सतत आजारी पडत असेल तर यासारख्या अडचणी ज्या आहेत ना त्या दूर होतील.
तर तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा आहे. ग्लासमध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे किंवा बारीक मीठ टाकायचं आहे. यानंतरनं ते जे ग्लासमधलं जे पाणी आहे ना, हे पाणी तुम्हाला आपल्या मुलांवरून सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. उतरवत असताना मुलांचे दोष दूर होऊ दे, येणाऱ्या जाणाऱ्याची काही नजर लागलेली असेल तर ती नष्ट होऊ दे, मुलांची इडापिडा जाऊ दे असं तुम्हाला म्हणत ही जी नजर आहे ना ही मुलांची काढायची आहे. घरामध्ये दोन मुलं असेल तर तुम्हाला एकच ग्लासमध्ये जे पाणी घेतलं आहे त्याच पाण्याने सगळ्या मुलांवरून ही नजर काढायची आहे. आणि हे जे पाणी आहे ना हे पाणी तुम्हाला अशा ठिकाणी ओतायचं आहे की ते बाहेर जाईल, साचून राहणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही हे पाणी जे आहेत ना हे बेसिनमध्ये ओतू शकता, जेणेकरून ते बाहेर जाईल, स्टोअर होऊन राहणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला हे पाणी ओतायचं आहे. मग हे तुम्ही बाथरूमच्या टॉयलेटमध्ये ओतलं तरीही चालेल किंवा बेसिनमध्ये ओतलं तुम्ही स्वयंपाकघरातल्या तरीही चालेल. फक्त अशा पद्धतीने ओता की ते साचून राहणार नाही. हा उपाय केल्याने मुलांची नकारात्मकता नक्कीच दूर होईल, हट्टीपणा, चिडचिडेपणा जो आहे तर तो मुलांचा नष्ट होईल. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, अजून एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तो सुद्धा तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. यासाठी तुम्हाला सात लाल मिरच्या ज्या असतात ना त्या सात लाल मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. सोबत तुम्हाला थोडेसं खडे मीठ घ्यायचं आहे. यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, आई आपले केस विंचरते त्यावेळी जे केस निघतात ना त्यातले थोडेसे केस तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि ह्या ज्या तीन वस्तू आहेत ना या तीन वस्तू तुम्हाला घेऊन मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहे. उतरवताना घरात दोन मुलं असेल तर दोन्ही मुलांवरून एकच वस्तू तुम्हाला उतरवायची आहे. मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर त्यांचा फोटो असेल ना तर फोटोवरून तुम्हाला उतरवायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला दोन तीन कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि या वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहेत. हे जाळताना जर मिरच्यांचा ठसका झाला नाही, बघा मिरची खूप तिखट असते आणि आपण जेव्हा पण तिला मिक्सरमध्ये बारीक करतो किंवा तिचा काही मसाला बनवतो तेव्हा खूप असा ठसका येतो, परंतु हा उपाय केल्यानंतरनं मिरच्यांचा ठसका हा होत नाही. जर मुलांना दोष लागले असेल तर मिरच्यांचा ठसका हा होत नाही आणि जर थोडासा ठसका झाला तर समजून घ्यायचं मुलांना कुठलेही दोष हे लागलेले नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे ना हा करायचा आहे. जर तुम्ही गावाकडे राहत असेल, तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये सुद्धा तुम्ही या वस्तू जाळू शकतात. असं नाही की याला कापूरच घ्यायला हवा, परंतु जे लोक सिटीत राहतात त्यांच्याकडे चूल नाही तर त्यांनी कापराच्या वड्यांबरोबर या ज्या वस्तू आहेत ना ह्या जाळून टाकायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक उपाय मी सांगत आहे मुलांसाठी, तो उपायसुद्धा तुम्ही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला जे काळे तीळ असतात ना ते मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे जे तीळ आहेत ना हे तीळ आपल्या मुलांवरून सात सात वेळा उतरवून तुम्हाला घ्यायचे आहेत आणि उतरून घराच्या उत्तर दिशेला तुम्हाला टाकायचे आहेत. असं केल्याने सुद्धा मुलांची नकारात्मकता, वाईट शक्ती मुलांची दूर होते, संकट, दोष, अडचणी यासुद्धा नष्ट होतात, मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होत असते.
तर असे हे जे तीन उपाय आहेत, तर हे तीन उपाय तुम्हाला उद्या मुलांसाठी करायचे आहेत. सकाळी करा किंवा तुम्ही संध्याकाळी करा, परंतु मधला दुपारचा जो टाईम आहे ना, म्हणजे बारा वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत तुम्हाला हे उपाय करायचे नाहीत. हे एक प्रकारचे उतारे आहेत. उतारे हे कधीही
दुपारच्या वेळी करत नाही, कारण तेव्हा सूर्य जो असतो ना तो वरती चढत असतो. आपल्याला उतारे करायचे आहेत, म्हणजे मुलांची नकारात्मकता उतरवायची आहेत. एक तर तुम्ही सकाळी सकाळीच करा. मी सांगेल की तुम्ही बारा वाजल्यापर्यंतही नाही, तुम्ही नऊ वाजेपर्यंतच करू शकतात. यानंतर तुम्ही सायंकाळी चार वाजल्यानंतर हे उतारे मुलांसाठी करू शकतात. अतिशय प्रभावी उपाय आहेत हे मुलांचे करण्यासाठी. तुम्ही नक्की करून बघा मुलांसाठी, मुलांना त्याचा नक्कीच फायदा हा दिसून येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.